नमस्कार, Shreya's classesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत जे दोन नवीन स्वर ॲड झाले होते त्यापैकी ॲ इथे आपण बघणार आहोत. बघा, ठीक आहे. तर बघा, ह्या अला जेव्हा अर्धचंद्राचं चिन्ह लागतं तेव्हा अ ॲ, बघा ॲपल तयार झाले. ठीक आहे. हा जो नवीन चिन्ह असलेला स्वर ॲड केलेला आहे त्याचे शब्द बघूयात आपण. ॲ प ल ॲपल, पॅ ट पॅट. ह्या पला हा अर्धा चंद्र ॲ लागलेला आहे. प ॲ आणि हा ट अशा प्रकारे याची रचना आहे. बघा, प ॲ आणि ट सोप्या भाषेत. आणि त्याच्यानंतर आपण वाचन बघूया. ॲ ना ॲना, टॅ प टॅप, सॅ ल ड सॅलड, कॅ न can, ॲ न ॲन, फॅशन फॅशन, पॅ ट पॅट, स ॲ म सॅम, वॅ ट वॅट, कॅ ट कॅट, रॅ ट रॅट, हॅ ट हॅट, जॅक जॅक. ठीक आहे, आपण यावर आधारित हे शब्द बघितले. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढे आपण दोन मात्रांचे शब्द बघूया. ठीक आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.